चाचा नेहरू म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या बालदिनाचा जल्लोष संपूर्ण भारतामध्ये पाहायला मिळाला. साईबाबा शैक्षणिक संकुलातील साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलसह साईबाबा कन्या विद्या मंदिरमध्ये सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विद्यार्थिनींचं विचार प्रदर्शन आणि श्रीमती रेखा आंधळे यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं.
आपण चाचा नेहरू पंडित जवाहरलाल नेहरू म्हणून ओळखतो. पंडित जवाहरलाल नेहरू हे बालपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यातला बराचसा वेळ हा मुलांसोबत खेळण्यात घालवला. लहान मूल आणि फूल हे त्यांना फार आवडायचं. आपण बऱ्याचदा त्यांच्या फोटोमध्ये पाहतो की त्यांच्या कोटच्या खिशाला नेहमी गुलाबाचं फूल लावलेलं असतं, पाहतो की नाही? नेहरूंच्या कोटच्या खिशाला नेहमी गुलाबाचं फूल असतं. ते म्हणायचे, मुलं म्हणजे देवाघरची फुलं. लहान मुलांबद्दल त्यांना फार जिव्हाळा होता, आत्मीयता होती. त्याबद्दलचा एक प्रसंग मला तुम्हाला आवर्जून सांगावासा वाटतो. त्यांना लहान मुलं आवडत होती, फुलं आवडत होते, त्याचबरोबर झाडं सुद्धा आवडतच होती. आणि एकदा असंच बागेतून फिरत असताना त्यांना एक लहान मूल रडताना दिसलं. ते बाळ फार रडत होतं. नेहरूंनी इकडे तिकडे पाहिलं तर कोणी त्याची आई वगैरे काही दिसली नाही. नेहरूंनी लगबगीने त्या छोट्या बाळाला उचलून घेतलं आणि त्या बाळाला उचलून घेतल्यानंतर तरी सुद्धा ते बाळ काही शांत होईना. मग नेहरूजींनी काय केलं, त्या बाळाला एक स्मित हास्य दिलं, आईच्या प्रेमाने मायेने त्या बाळाला कुरवाळलं आणि मैत्रिणींनो, आश्चर्य, ते बाळ नेहरूंकडे पाहून हसत राहिलं. बाळ रडायचं शांत झालं. तर आपण पाहतो लहान मुलं हे शक्यतो आपले घरातले आई वडील आजी आजोबा सोडून इतरांकडे, अनोळखी व्यक्तीकडे राहत नाही, रडतात. परंतु आश्चर्य असं की त्या नेहरूंनी बाळाला कुरवाळल्यानंतर ते बाळ रडायचं शांत झालं. तेवढ्यात त्या बाळाची आई आली आणि आई